श्रीरामपूर येथे जागतिक महिला दिन विविध कार्यक्रमानं साजरा. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त श्रीरामपूर येथे विविध कार्यक्रमानं महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय संचार ब्युरो आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, अहिल्यानगर व Indian red cross society Shrirampur तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पंचायत समिती आदीच्या संयुक्त विद्यमानं शक्ती मधुमाध्यम चित्र प्रदर्शनाचं आयोजन आझाद मैदान श्रीरामपूर येथे करण्यात आलं होतं. यावेळी प्रथमच तीन दिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येऊन कार्यक्रमाप्रसंगी तिरंगा थाळी, पाककला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्याने, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर तसेच विविध प्रकारचे स्टॉल कार्यक्रमाच्या वेळी दिसून आले. महिलांना यशस्वी करिता पाठिंबा देणाऱ्या पुरुषांचा सत्कार यावेळी करण्यात आला. भारतीय नारी शक्ती प्रदर्शनामध्ये एक आगळी वेगळी छाप दिसून आली. कार्यक्रमाप्रसंगी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळालं. वरील कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय अधिकारी, रेड क्रॉस सोसायटी व बाल विकास प्रकल्प अधिकारी, गट विकास अधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभले.